नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मुंब्रा देवीला आणि आपण आज बघणार आहोत मुंब्रा देवीचं मंदिर. तर त्यासाठी आपण आलेलो आहोत आता सध्या भांडूप स्टेशनला आणि तिथून आपण जाणार आहे कल्याणची ट्रेन पकडून, कल्याण साईडला जाणारी ट्रेन पकडून आपण मुंब्रा स्टेशनला उतरणार आहे आणि तिथून पुढे आपण. आणि आज रविवार आहे त्यामुळे भरपूर जी आहे ती गर्दी असते प्लॅटफॉर्मला, कारण मेगा ब्लॉक चालू असतो मुंबईमध्ये पूर्ण. समोर तिथे कामं चालू आहेत. एक नंबर प्लॅटफॉर्म हा बघा. आता तरी पण आपण ट्राय करू जायला. ही बहुतेक शेवटची गाडी एक नंबरला येणार आहे, नंतर सगळ्या गाड्या तिकडे त्या प्लॅटफॉर्मवर येतील. दहा अठ्ठेचाळीसची कल्याण गाडी लागली आहे. आता ही बघू आता किती वाजता येते प्रत्यक्षामध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
तर आता आपण उतरलेलो आहोत मुंब्रा स्टेशनला. मुंब्रा स्टेशनला आपण सी एस टीकडे तोंड करून जर उभं राहिलो तर सहज डाव्या दिशेला आपण डोंगरामध्ये बघू शकतोय. ते बघा मंदिर दिसते तिथे. आपण आपला ह्या ब्रिजवरून क्रॉस करून जाऊ तिकडे आणि मग तिकडनं रस्ता आहे, नंतर पायऱ्या आहेत. आता मुंब्रा स्टेशनला जेव्हा आपण उतरतो तेव्हा या ब्रिजच्या बरोबर खाली रिक्षा स्टँडच्या समोर या साईडला आई मुंब्रा देवी म्हणून इथे प्रवेशद्वार आहे बघा. आता इकडनं आपण पुढे जाऊ. इथे हाराची दुकानं वगैरे आहेत, प्रसाद वगैरे हे सगळं तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. शिड्या इकडनं स्टार्टिंग होणार आहेत. तर त्या या डोंगरामध्ये आपल्याला वरती देवळात जायचं आहे तिकडे आणि हे इथून मंदिराच्या ज्या शिड्या आहेत त्या इथून स्टार्ट होतात आहेत. आता ह्या किती शिड्या आहेत मी काय मोजल्या नाही आहेत. आपण आता इकडनं ही स्टार्टिंग आहे. पूर्ण डोंगर आहे, डोंगरामध्ये पायऱ्या केलेल्या आहेत, वरती रस्ता पण आहे. I think तो खारेगाव आणि शिळफाटा ह्या साईडला, ह्या इकडे खारेगाव आणि त्या साईडला शिळफाट्याला जाणार तो रोड. पूर्णपणे पायऱ्या चढायला धमाल होते आत्ताच, अजून भरपूर पायऱ्या चढायच्या आहेत पुढे. हा इथे भुयारी रस्ता केलेला आहे आणि हे वरून इथून गाड्या जाणार, मोठ्या गाड्या जातात, ट्रक कंटेनर मोठ्या गाड्या जातात सगळ्या. हा मंदिराकडे जायचा रस्ता.
हा रस्ता आहे तो मगाशी मी सांगत होतो, पूर्ण सुसाट स्पीडमध्ये इकडनं गाड्या सगळ्या जातात. डोंगराच्या वरून जो आहे या रस्त्याचा व्ह्यू सकाळच्या वेळेला खूप भारी दिसतो आणि पावसामध्ये एकदम बघण्यासारखं, बोलतात ना विहंगमय दृश्य, तर त्याप्रमाणे हे सगळं दिसत असतं आपल्याला. हे डोंगरातून वाट केलेली आहे. आता तर खरी मजा येणार आहे, कारण ह्या सगळ्या उभ्या शिड्या आहेत. इथून वरती मंदिर तिकडे आहे आणि हे हे बघा समोर मुंब्रा खाडी, हा रस्ता. बहीण माझी दमली आहे बघा. मोजून फक्त सत्तर ते ऐंशी पायऱ्या चढून आम्ही आता इथून वर आलोय आणि दमल्यामुळे आम्ही दोघं पण बहीण भाऊ आता बसलो इकडे. अजून खूप वरती जायचं आहे, समोर मंदिर समोर आहे, अजून जवळजवळ शंभर पायऱ्या आहेत तिथे. म्हातारे म्हातारे लोक बघा बिंदास पायऱ्या चढतात, जुनी हाडं. आम्ही आपली नवीन चायनीज फूडवाले. इथे काही लोक इथे चूल मांडले, जेवण वगैरे बनवतात आहे. चला मित्रांनो, आता पुढच्या प्रवासासाठी जर्नी स्टार्ट करू. हरिहरेश्वरला मागे मी एकदा गेलेलो, तिथे पण अशाच पायऱ्या आहेत डोंगराच्या कडेला, पण त्या एकदम निमुळत्या आहेत, म्हणजे सरळ अशा उतरत्या. ह्या तरी ठीक आहेत. ह्या थोड्याशा पायऱ्या चढल्यावर ना इथे आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतंय कुठेतरी. मंदिर आहे की जरा थांबण्याची व्यवस्था आहे ते नाही माहिती आहे मला. मारुती मंदिर आहे. कॅमेरा अलाउड नाही, आतमध्ये नाही जायचंय. पायऱ्या चढून अजून प्रवास नाही संपत आहे. ताई दमली आमची. काका पायऱ्या किती आहेत या? सातशे ऐंशी पायऱ्या. सातशे ऐंशी पायऱ्या टोटल काकांनी सांगितलेल्या आहेत मोजून. काकांचं रोजचं येणं जाणं आहे तिथे.
इथे जरासं जंगल एरिया आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला माकडांपासून जरा सांभाळून राहावं लागतं. इथे बघा काय दगडांच्या गुफा आहेत छोट्या छोट्या, पाणी वगैरे साचलेलं आहे. आणि इथे माकडांपासून आपल्याला जरा सांभाळून राहावं लागतं. माकडं वगैरे येतात होते, कारण देवीला नैवेद्य वगैरे आणला जातो, असे पिशव्या घेऊन चालतात, पटकन येऊन माकडं हिसकावून घेतात कधी कधी. मी स्वतः दमलो आता. मध्ये रस्त्यामध्ये असं थंड पेय, काकडी हे सगळे स्टॉल भेटतील तुम्हाला. पण मानलं पाहिजे बाई की एवढ्या उंचावर सकाळी सकाळी हे लोक येऊन फक्त पोटा पाण्यासाठी. आता माझ्या धापा पडायला लागलेत. अजून खूप उंचावर आहे, खूप अर्धा डोंगर तरी अजून चढायचं आहे. अर्धा म्हणण्यापेक्षा जवळ आलो आहे. ज्या जुन्या कथा असतात तर त्या कथानुसार जी देवींची मंदिरं आहेत ती हमेशा अशी उंचावर असतात. जसं कार्ल्याचं एकविरेचं मंदिर आहे, हे मुंब्रा देवीचं मंदिर आहे. देवीची आपल्यावर कृपादृष्टी राहावी, पूर्ण जे एरिया आहे तो देवीच्या निगराणीखाली राहावा आणि ज्या दुष्ट आणि वाईट शक्ती असतात तर त्या देवीपर्यंत पोचेपर्यंत त्यांचा पूर्ण घाम निघावा, इतकं हे उंच ठिकाण असं देवीचं असतं. जसं वैष्णोदेवी पण बघा उंचावर आहे, पूर्ण असा टर्निंगचा रस्ता आहे, जशा शिड्या आहेत तिथून आपण वर आलेलो होतो. इथे मधी बसायला वगैरे जागा आहे. परत आपल्याला इकडनं फिरून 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 तिथे इथे कुठेतरी देऊळ आहे, हे बघ समोर वाटते इथे. एक लिमिट नंतर आहे ना सगळेजण थकवा जाणवून कसे जसं बसायला बघतात ना, तर त्या सिच्युएशनला आता त्या पोजला आम्ही इथे आलेलो आहोत आणि सगळेजण थकलेले आहेत. बघा जास्ती वरती नाही आहे बघा, इकडनं आम्ही किती वरती आहे बघा. इथे खाली मुंब्रा शहर दिसतंय, सगळं ती खाडी दिसते, इथून हा खाली रोड पण दिसतोय बघा. जास्ती वरती नाही आहे पण ते आम्हाला भरपूर वरती जाणवते बघा. आता अजून सुद्धा पायऱ्या आहेत, लोक थांबून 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 वरती चाललेत. पूर्ण वन साइड चालण्याची ना कॅपॅसिटी कोणाचीच नाही आहे. सगळे थांबून थांबून जरा रेस्ट करून सगळे वर चाललेत.
एवढ्या शिड्या चढून आता जवळजवळ आम्ही मंदिराकडे पोचल्याच जमा आहे. समोर मंदिर आहे. चेहऱ्यावरचे माझे एक्सप्रेशन बघू शकता आणि किती धापा लागले ते बघू शकता, जेणेकरून आम्ही किती उंचावर आलो आहे तर याचा अंदाज तुम्हाला एक येईल. आता जवळ आहे मंदिर, समोरच मंदिर आहे. चला तर ते चपला वगैरे सगळ्यांनी इथे काढले आहेत. जवळजवळ आम्ही साडेसातशे पायऱ्या चढून त्या काकांच्या सांगण्याप्रमाणे साडेसातशे पायऱ्या आहेत. आई मुम्ब्रादेवी. आतमध्ये शूटिंगला अलाउड आहे की नाही मला माहीत नाही, पण ट्राय करू. इथे आपल्याला समोर मंदिर आहे, देवीच्या ओट्या सामान, आणि समोर आपल्याला हे मंदिर दिसत आहे. आतमध्ये आई मुम्ब्रादेवी मंदिर हा बॅनर दिसतोय. देवीचे फोटो आणि सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे आपण आपलं जे शूटिंग आहे ते इथपर्यंत थांबवू. पुढे आपण ट्राय करू की आपल्याला आतमध्ये एखादा छोटासा तरी फुटेज भेटेल. अशा प्रकारे आता आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहोत, पण मंदिरामध्ये शूटिंगला अलाउड नव्हतं, तरी पण आपण छोटीशी फुटेज आपण घेतलेली आहे. तरी आता आपण निघालो आहेत परतीच्या प्रवासाला. डोंगर चढताना खूप धापा लागत होत्या, आता उतरताना काय वाटत नाही. आम्ही जवळजवळ अर्धा तास आम्ही मंदिरामध्ये थांबलेलो, त्याच्यामुळे पूर्ण थकवा निघून गेला. आता इथे खाली जाताना आपल्याला लिंबू पाणी आणि काकडी वगैरे असं ते स्टॉल आहे, तिथे आपण व्हिजिट करणार आहोत, कारण जरा पोटाला भूक पण लागले, तहान पण लागले. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुठच्याही देवळात गेल्यावर आमच्या तायडीच्या चपला चोरी झालेल्या आहेत. त्या बघा, बिचारी बिना चपलेची उतरत आहे. हे दरवर्षीचे ठरलेलं आहे, ती कुठेही देवळात जाऊन दे तिच्या चपला चोरी होतात.
आणि हा आहे फुल करवी उतार. हा बघा, पूर्ण लेफ्ट नसलेला हा उतार आहे. मित्रांनो, आता डोंगर उतरून आल्यावर आम्ही इथे या स्टॉलवर आता चायनीज भजी खातोय. जरा पोटाला भूक लागले. ताईंकडे काही बटाटा भजी आणि मिरच्या आणि चायनीज भजी. आणि इकडे स्टॉल आहे सरबतचा, सरबत पण पिणार आहोत थोड्या वेळाने. पहिलं पेटपूजा जराशी छोटीशी. तर मित्रांनो, आता हे जे मारुती मंदिर आणि साती आसरा देवतांचं जे मंदिर आहे तर त्याच्यासमोर एक काकडीवाल्या काकांचं स्टॉल आहे. तर तिथे आम्ही काकड्या घेतलेल्या या स्टॉलवर. आणि आता भूक लागले त्याच्यामुळे तिथे भजी खाल्ली पहिली, काकड्या वगैरे खातोय आणि हा ब्लॉग इथे संपवतोय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून व्ह्यूज द्या आणि कमेंट पण भरभरून द्या. बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तात्पुरती रजा घेतो.